बाळूमामाचं दर्शन पहा. सद्गुरु संत बाळूमामाचं पहा. आज पौर्णिमेनिमित्त बाळूमामाचं दर्शन पहा. आज तारीख आहे 23 मे, वार गुरुवार, 23 मे 2024. आज पौर्णिमे सद्गुरु संत बाळूमामाचं दर्शन पहा. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांगभलं. 23 मे 2024 सद्गुरु संत बाळूमामाचं दर्शन घ्या. पौर्णिमे दिवशी सद्गुरु संत बाळूमामाचं दर्शन घ्या. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले, आलसीनाथाच्या नावाने चांग भले, विठ्ठल बिरदेवाच्या नावाने चांग भले, मरगुबाईच्या नावाने चांग भले, ज्योतिबाच्या नावाने चांग भले, काळूबाईच्या नावाने चांग भले. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले. या ठिकाणी आपण सद्गुरु संत बाळूमामाचं दर्शन पौर्णिमेचं घेतलेलं आहे. आज वार आहे गुरुवार, 23 मे 2024 रोजी आज सद्गुरु संत बाळूमामाचं आपण दर्शन घेतलेलं आहे. तर मस्तपैकी रामांपूर्ती मिळे ब्रह्मा विष्णू महेश पुढे नमले सावकाश, जय गुणत्रयांचा पाश सुटोबाई ज्योतिबावाडी रत्नागिरी जगदंबा माता कोल्हापुरी विठोबा माझा पंढरपुरी नमो आता बालमुकुंद मुळे स्वामी विश्वंभर श्री गुरुनामी नृसिंह सरस्वती ग्रामी औदुंबरासी ओ छत्रपतींचे भवानी तलवार दिली परजोनी जगतो हिंदू म्हणून अभिमानाने भरतखंड जंबूद्वीप माझी लक्षतीर्थांचे दीप उजळती जाती पापताप बाहुतया ते लक्ष्मी केशव कुळस्वामी आपण वसावे बुद्धिधामी प्रतिभावान ती संयमी असो द्यावी आणि बाळोमा सोयेशी तरी सोये चरित्र गायना होय मजमुडासी. तर अध्याय क्रमांक 5वाच वाचत आहोत. सर्वांना विनंती, संध्याकाळचं वीज पाऊस गडगडाट कडकडाट असल्यामुळं आपण अध्याय विजय ग्रंथ सकाळचा चालू करणार आहोत. आज पूजा आरती सर्व काय विधी उरकलेला आहे. तर आपण आता निवांत सर्व काही उरकल्यानंतर अध्याय क्रमांक 5वा वाचणार आहोत. आज वार गुरुवार 23 मे 2024 पौर्णिमेचा दिवस आहे. पौर्णिमेनिमित्त आपण अध्याय क्रमांक 5 श्रोतेवर्ग वाचत आहोत. तुमचा सर्वांचा आशीर्वाद मज पाठीशी राहावा आणि सर्वांना सुखा समाधानात येणारं नवीन वर्ष तसेच येणारा प्रत्येक दिवस सर्वांचा सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तसेच आपण अध्याय वाचत आहोत, सर्वांनी श्रोतेवर्ग या ठिकाणी लक्ष द्या.
श्री गणेशाय नमः. श्री बाळोमाय नमः. जय बाळोमा, जय श्रीराम. बाळू आणि सत्यवा भोवती बकऱ्यांचा मेळावा, रात्री मुक्काम करावा, दिनी प्रवास, ऐसा दोघांचा प्रपंच. श्वान चाकरांचा संच, फिरता जणू रंगमंच, संसार नाटिका. एके द्वादशी स्नान न करती मांस भक्षण, रान्नी मान्नी दळण सत्यवासी. सत्यवा संसारी दक्ष, बाळूचे व्यवहारी लक्ष, ऐसा प्रपंचाचा कक्ष मर्यादेचा परी. ते जेवणे कुशी झाले नवजवणे, सत्यवा राणे तने मनी खिन्न, बकरी पाहे गर्भिणी. तयांची बकरी बछडी अंकनी, तयांची बछडे अंगणी, तेथे वात्सल्याची गाणी शब्द नाही. ऐसी नऊ गेली वर्षे, परी एके दिनी हर्षे. सत्यवाची आशे पालवी आली, सुप्रभाती आली उलटी, अन्न न पावे दृष्टी. बाया म्हणते होई बेटे आता बाळाची न सत्यवासी ठेंगणे, मिळे मातृत्वाचे लेणे, लेकूरवाळ्यांचे उणे दुने बोलणे थांबे. ऐसे 6 मासावरी सत्यवा स्वप्नी नाली पुरी. नीतीची होती परी योजना क्रूर, नीती बुद्धी फिरवी, ऐकले ते न ऐकवी, न करावे ते करवी. बळे बळेची कापसी ग्रामी शेवडकर मळा, तेथे सत्यवा बाळूचा पाळा. यात्रा होती अकोळा 10 कोस. सत्यवा म्हणे यात्री जावे, बाळू म्हणे घरीची रावे, इतुके अंतर न चालावे अवघड घरी. परी सत्यवा म्हणे अट्टे मी यात्रा करीन नेटे, आणि अकोळाचे वाटे चालू लागली. ते अंतर चालो तडे, पराठी माझी अडे, ते दबकन तेथे बडे बेशुद्ध गेली. सत्यवा आणली माघारी, माता गंगू होती घरी, ती सवेची आक्रोश करी जोनबा भिडे. तेथे बाळू आला वेगे, म्हणे वने देवभोगे, आपुले अट्टाचे अवघे जे का आले. सत्यवाचे तपडे तेथे काठीने केले कडे, म्हणे हे कडे न ओलांडे गंगुताई, ते कडे कासया केले काय तया नडविले, ते न सांगता गेले बाळूमामा. इकडे सत्यवासी पाटे आठवे झाले ते नेटे, कडेचे केले साटोवाटे गंगू दाखवे. बाळूचे जे सांगणे ते तट्टेवरी नेणे, केले दैवा करणे मायलेकी. सत्यवा रिंगण तोडे, सवेची गर्भही पडे, ती पडद्या मागे दडे बेशुद्धीच्या. त्या गर्भाचे आरक्षणे बाळूने मंत्र केले गोपने, परी काळदूताचे करणे न चुकेची. बाळू झाला ती कन्न, टाकले पाणी तथा अन्न, सत्यवासी माघारपण आयुष्यभरी. पाचवा अध्याय पूर्ण. जेणे अविद्या होई चूर्ण, अज्ञानाचा गैरवर्ण फिका होई. तर आपण मराठीत त्याचं मराठी ओव्यांचं मराठीत स्पष्टीकरण करूया. अध्याय पाचवा. दिवसा बकरी चारवण्यासाठी फिरत राहायचे शेतकऱ्यांच्या शिवारात, रात्री बकरी बसवायची तेव्हा रात्रभर बाळू आणि सत्यवा भोवती बकऱ्यांचा कळप झोपायचा. असा त्यांचा दिनक्रम चालला होता. पती पत्नी, कुत्रा, नोकर चाकर यांचा संच म्हणजे संसाररूपी नाटकाचा जणू फिरता रंगमंच. बाळूला मांसाहार वर्ज्य होता. एकादशीचा उपवास व फक्त द्वादशीलाच तो अंघोळ करीत असे. उपवासाचे पारणे फेडत असे. दळण कांडण स्वयंपाक पाणी यात सत्यव्वा मग्न असे. सत्यव्वा संसारात होती दक्ष, बाळूचे होते व्यवहारात लक्ष. यांच्या संसाराची अशी मर्यादेची कक्षा होती.
पण या गोष्टीचं ऊन होतं सत्यवाला मावतं मातृत्वाचं लेणं, त्यामुळे बाळंतिणीमध्ये अशी 9 वर्षे गेली. एके दिवशी सत्यवाला आशेची पालवी जाणवल्यामुळे तिला अतिशय आनंद. आता बाळ राजाची लवकरच भेट होणार, आता आपण आई होणार या जाणीवेमुळे सत्यवाला आकाश ठेंगणं वाटू लागलं. मुलाबाळांच्या लेकरूवाळ्या बायांची टोचणी बोलणी आता बंद होतील याचाही तिला आनंद झाला. मातेची आई होण्याची स्वप्न रंगवत 6 महिने गेली, परंतु नीतीची योजना काही वेगळीच होती. नीती ही क्रूर आणि अति बलिष्ठ आहे. ती बळजबरीने माणसाची बुद्धी फिरवून ऐकून येते ऐकवले न करावे ते करावे लावते. कागल तालुक्यातील कापशी ग्रामात शेवडकरांचा मळा आहे. ते बाळू सत्यव्वा बकरी घेऊन मुक्कामाला होते. याच वेळी 10 कोस सुमारे 30 किलोमीटर अंतरावर अकोळगावी महालिंगराय देवाची महाशिवरात्रीला यात्रा होती. सत्यव्वा म्हणाली, मी यात्रेला जाऊन येते. बाळू म्हणाला, तुझी अवघडलेली पोटाची असलेली अवस्था आहे, अशा वेळी इतके लांब चालणे योग्य नाही, म्हणून तू इथेच राहा, यात्रेला जाऊ नकोस. पण सत्यव्वा हट्टाने म्हणाले, मी व्यवस्थित सुखरूप यात्रेला जाईल. आणि ती अकोळाच्या वाटेने चालू लागली. ती थोडे अंतर चालून गेली तो तिचा पदर बोराटीच्या झाडात अडकला आणि ती खाली पडून बेशुद्ध झाली. सत्यवाची आई गंगूबाईने तिला बकऱ्यांच्या तळावर आणलं आणि तिने गगनाला भिडणारा आकांत आक्रोश सुरू केला. लागलीच तिथे बाळूही आला. त्याने सर्व परिस्थिती म्हणाली आणि मनात म्हणाला, हट्टीपणामुळे हा चालून आलेला दैवभोग म्हणायचा. सत्यव्वा आणि गंगूबाई बसलेल्या ठिकाणी सभोवार बाळूने आपल्या हातातील काठीने रिंगण मारले. तिकडे म्हणाला, कोणत्याही परिस्थितीत लघवी किंवा संडासला जाण्याचा प्रसंग आला तरी रिंगणाच्या बाहेर येऊ नका गंगूताई. ते कडे कशासाठी केले होते, त्यामुळे कोणत्या संकटाला प्रतिबंध अडथळा येणार होता याबद्दल काही न सांगता बाळूमामा तेथून निघून गेले. पहाटेच्या सुमारास सत्यवाला भानावर शुद्धी आली तेव्हा गंगूबाईने बाळूला मारलेले रिंगण कडे तिला दाखवले. उभयता या मायलेकींनी रिंगणाबाहेर न जाण्याची बाळूची आज्ञा थट्टेवारी नेली आणि तेच दैवाला पावले. दैव बलवान ठरले. सत्यव्वा रिंगणाबाहेर पाऊल टाकते न टाकते तोच पोटात जोराची कळ आली आणि तिचा गर्भपात. रात्रभर तो दगड विरघळवत होता, पण शेवटी काळदूताची पर्यंत सत्यवाला आपल्या जीवनात परत आणायचे नाही असमाने होत जाते. आपल्या इच्छेनुसार येथे सर्व काही होत नाही हे सर्वांनी जाणून राहायचे. हे ज्ञान सांगून अज्ञान घालवणारा असा हा पाचवा अध्याय पूर्ण झाला. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले. बोला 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 बाळूमामाच्या नावाने चांग भले. बाळूमामाच्या नावाने चांग भले. बाळूमामाच्या नावाने चांग भले. सद्गुरु संत बाळूमामा महाराज की जय. विठ्ठल वीरदेवाच्या नावाने चांग भले. आलसीनाथाच्या नावाने चांग भले. जय बाळूमामा, जय बाळूमामा, जय बाळूमामा.